नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, आज दोन मे दोन हजार चोवीस NEET U G दोन हजार चोवीसच्या पाच मे रोजी परीक्षा होणारी जी काय त्याचं Admit Card आहे ते सर्व विद्यार्थी आणि पालकांना सध्या Admit Card डाउनलोड होणारी गोष्ट चालू झालेली आहे. एन टी एच्या वेबसाईटवरती आपण पाठीमागे सर्वांना पाठीमागचा व्हिडिओ सांगितलेला आहे की त्या वेबसाईटमध्ये तीन लिंक आहेत, त्या तीन लिंकवरती जाऊन आपण स्वतःचं Admit Card डाउनलोड करून घ्यायचं आहे. वास्तविक पाहता सध्याच्या मितीला खूप सर्व्हर जाम आहे, एकदम सर्व्हर प्रॉब्लेम असल्यामुळे Admit Card डाउन डाउनलोड करताना खूप साऱ्या अडचणी येतात आणि verification code is not incorrect असे येत आहे. इनकरेक्ट येतं तरी काय काळजी करू नका, थोडंसं शांतपणे दोन तासाला एकदा रिपीट करा. चार तारखेपर्यंत केलं तरी चालतं, संध्याकाळी उशिरा बारा एकच्या पुढे अभ्यास करत असताना त्यावेळेस डाउनलोड केलं तरी चालतं. सर्व्हर सध्या खूप प्रचंड ताण ताणमध्ये असल्यामुळे कदाचित तुमचं जे काही Admit Card आहे ते डाउनलोड होत नाही, काही काळजी करू नका. Admit Card डाउनलोड झाल्यानंतर काय करायचं आहे ते थोडक्यात सांगेल आणि नंतर एक्झामिनेशनसाठी लागणारी सर्व पूर्ण तयारी पूर्वतयारी मी तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओमध्ये छोट्याशा व्हिडिओमध्ये सांगणार आहे. वास्तविक पाहता आपण Admit Card डाउनलोड केल्यानंतर त्यात तीन पेजेस येणार आहेत, एक पहिलं पेज आणि दुसरं पेज. तिसऱ्या पेज पेजमध्ये सर्व इन्स्ट्रक्शन्स आहेत की जे इन्स्ट्रक्शन्स तुम्हाला घरी वाचून आपल्याला अभ्यास करायचा आहे की ते मी तुम्हाला आत्ताच्या व्हिडिओमध्ये ॲडमिट कार्डच्या नंतर जे ॲडमिट एक्झामिनेशन सेंटरवर जाऊन तुम्हाला कशा प्रकारची सर्व व्यवस्था असणार आहे किंवा तुम्हाला कशामधून जायचं आहे ह्या सगळ्या गोष्टी डिटेल्स तुम्हाला मी आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. Admit Card डाउनलोड केल्यानंतर वरती उजव्या बाजूला रोल नंबर येत आहे, ॲप्लिकेशन नंबर तुमचा येतो आहे, तो अगोदरचाच फील आहे. त्यानंतर तुमचं कॅन्डिडेटचं नेम, फादर्स नेम, त्यानंतर जेंडर येत आहे, परत तुमची कॅटेगरी, त्याच्या खाली तुम्हाला पर्सनल डिसेबिलिटी म्हणजे पी डब्ल्यू डी आहे का ते आणि टाईप ऑफ डिसेबिलिटी वगैरे येत आहे, नसेल तर नाही असं येत आहे. त्यानंतर उजव्या बाजूला फादर्स नेम येत आहे आणि ॲप्लिकेशन नंबरच्या खाली फादर्स नेम आणि डेट ऑफ बर्थ आणि स्टेट एलिजिबिलिटी महाराष्ट्र म्हणजे तुमचं ते डोमिसाईल आहे ते येतं आणि स्क्राईब रिक्वायर्ड असं येतं आहे ना. स्क्राईब म्हणजे तुम्हाला लेखक म्हणजे एखाद्या डिसेबिलिटीसाठी स्क्राईबची गरज आहे का, म्हणजे लेखकाची गरज आहे का ते नो किंवा नॉट अप्लिकेटेड असं येऊ शकतं. त्याच्याखाली तुम्हाला बारकोड आला आहे, त्याच्यानंतर टेस्ट टेस्ट डिटेल्स दिलेलं आहे, म्हणजे तुम्ही जे क्वेश्चन पेपरचं मीडियम आहे ते कोणतं आहे ते लिहिलेलं आहे. आपण जे दिलं होतं मागितलेलं होतं ते इंग्लिश असेल किंवा इतर रिजनल लँग्वेजसुद्धा त्याच्यामध्ये आलेलं आहे. त्यानंतर डेट ऑफ एक्झामिनेशन जे आहे ते पाच मे दोन हजार चोवीस संडे असं त्या ठिकाणी उत्तर आलेलं आहे. रिपोर्टिंगचं टायमिंग आहे ते मित्रांनो अकरा वाजे अकरा वाजता आहे, म्हणजे अकरा वाजल्यापासून तुम्हाला आत सेंटरमध्ये सोडायला सुरुवात करणार आहे, ते पण तिकडे दिले. Gate closing time of centre म्हणजे एक्झामिनेशन सेंटरचं ग्लेट गेट क्लोजिंग जे आहे ते तुम्हाला एक वाजून तीस मिनिटानं म्हणजे दुपार म्हणजे प परीक्षेच्या अगोदर दोन वाजता चालू होणार, त्याच्या अगोदर दीड वाजेपर्यंतच तुम्हाला आत घेतलं जाणार, तिथून पुढे आत घेतलं जाणार नाही हे लक्षात ठेवा. सर्वात महत्त्वाचा टॉपिक आहे. टायमिंग जो आहे तो टेस्टचा एक्झामचा तो टाईम आहे ते दोन दुपारी दोन वाजल्यापासून ते संध्याकाळी पाच वाजून वीस मिनिटापर्यंत इंडियन स्टँडर्ड टाईम टाईमनुसार आहे.
तुमचं जे टेस्टचं जे एक्झाम घेणार आहे त्याचं सेंटरचं सेंटर नंबर ते त्या ठिकाणी दिला आहे. त्यानंतर सेंट सेंटरचं नाव पण दिलेलं आहे, म्हणजे जे काही स्कूल आहे किंवा जे काही कॉलेज आहे ते तुमचं त्या ठिकाणी आलेलं आहे. टेस्ट सेंटरचा ॲड्रेस म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही एक्झाम देणार आहे त्याचा ॲड्रेससुद्धा त्याच्याखाली दिलेला आहे. त्यानंतर सिनियर डायरेक्टर एन टी एचे एक डिजिटल साईन आहे आणि त्यानंतर तुम्हाला खाली एक डिक्लेरेशन दिलेलं आहे, त्याला सेल्फ डिक्लेरेशन किंवा अंडरटेकिंग असं म्हणतो. त्याच्यामध्ये तीन बॉक्स आहेत, ते तीन बॉक्स एका बाजूला डाव्या बाजूचा बॉक्स आहे, ते तुम्हाला कॅन्डिडेटचा फोटो जो छोटा आयडेंटिटी साईज फोटो जो वरती आपल्याला दिसतोय, म्हणजे अगदी वरच्या दिसतो ना त्या कप्प्यामध्ये, तोच फोटो आपल्याला इकडे चिकटवायचा आहे. हे घरून चिकटवून न्यायचं आहे, हे लक्षात घ्या. दुसरा मद मुद्दा महत्त्वाचा जे आहे ते म्हणजे मध्ये candidates ha left hand thumb impression to be affixed before reaching of the centre. हे लक्षात घ्या की तुमच्या डाव्या हाताचा अंगठा इथे सही अंगठा करून जायचं आहे, डाव्या हाताचा अंगठा करून जायचं आहे, उजव्या हाताचा करून जायचं नाही. चुकून उजव्या हाताचा झाला तर काही फरक पडत नाही, पण शक्यतो डाव्या हाताचा अंगठा घरी करून जायचं आहे. म्हणजे सेंटरला जाण्याच्या पूर्वी डाव्या हात डाव्या बाजूला आपण जो म्हणजे एन टी एला पाठवलेला फोटो आहे तोच फोटो इकडे चिकटवायचा आहे आणि त्यानंतर डाव्या हाताला म्हणजे मधल्या कप्प्यामध्ये त्या ठिकाणी आपण विद्यार्थ्याच्या <clears throat> left हँडचं थंब इम्प्रेशन टाकायचं आहे. हे पहिलं पेज झालं. त्यानंतर candidate signature to be signed on the day of examination in presence of the invigilator only. तिसऱ्या कप्प्यावरती ज्या तरी म्हणजे विद्यार्थ्याची जी सही आहे पहिल्या पेजवरती, त्यातली सही आपण घरी करून जायची नाही, तर ते इन्व्हिजिलेटरच्या समोर तिथं सही करायची आहे. म्हणजे आपण फक्त थंब घरी करून घ्यायचा आहे आणि फोटो घरी चिकटवायचा आहे, फोटो तिथं चिकटवण्यासाठी सोय नाही, हे लक्षात ठेवा. नंतर आपण दुसऱ्या पेजवरती येऊया. दुसऱ्या पेजवरती मोठा एक हे दिला आहे, त्याच्यामध्ये तोच फोटो जे पाठीमागे आपण एन टी एकडे अपलोड केलेला फोटो असेल हो, तोच फोटो क्लिअर बॅकग्राऊंडचा कलर फोटो आणि कंप्लीट एटी पर्सेंट सगळा दिसणारा हा फोटो आपल्याला तोच फोटो आपल्याला दुसऱ्या नंबरच्या पेजवरती सहा बाय चार बाय सहा म्हणजेच पोस्टकार्ड साईजचा फोटो आपल्याला त्याच्यावरती चिकटवायचा आहे. ते घरून चिकटवून न्यायचा आहे, तिथं चिकटवण्याची सोय असेल किंवा नसेल, परंतु चिकटवण्याची सोय नाही असं एन टी एने आपल्याला स्पष्ट सांगितलं आहे. डेट ऑफ एक्झामिनेशन परत आपल्याला दुसऱ्या पेजवर सांगितलं आहे, ते पाच पाच मे दोन हजार चोवीस संडे. टायमिंग पण त्या ठिकाणी सांगितलं आहे. तुमचा रोल नंबर, ॲप्लिकेशन नंबर त्याकडे दिलेला आहे, तुमचं नेम आणि फादर्स नेम इकडे दिलं. त्याच्याखाली दोन बॉक्स आहेत, त्यामध्ये सिग्नेचर ऑफ इन्व्हिजिलेटर डाव्या बाजूला आहे, ते मात्र इन्व्हिजिलेटर आणि candidate signature to be signed on the day of examination in presence of invigilator only. म्हणजे तुमचा जर दुसऱ्या पेजवरची फोटो पोस्टकार्ड साईज फोटो टाकल्यानंतर खाली दोन बॉक्सेस आहेत, त्या डाव्या बाजूला जे बॉक्स आहे त्या ठिकाणी सिग्नेचर ऑफ इन्व्हिजिलेटर आहे, म्हणजे तुमचं इन्व्हिजिलेटर म्हणजे सेंटरवरचा जो इन्व्हिजिलेटर त्यांची सही तिथं आहे आणि तुमची सहीसुद्धा त्यांच्या शे शेजारीच आहे, म्हणजे त्यांच्या समोरच करायचे, घरून सही करून घेऊन जायची नाही. एकूण तीन सह्या करायच्या आहेत. पहिल्या पेजवरती सही करायची आहे, ते पण तिथंच सेंटरवरती करायचं आहे, तिसऱ्या नंबरच्या कप्प्यावरती. दुसऱ्या पेजवरती सुद्धा सही करायची आहे उजव्या बाजूला, इन्व्हिजिलेटरची डाव्या बाजूला आहे, ती सुद्धा सही सेंटरवरती करायची आहे. आणि तिसरी जी सही आहे ते प्रेझेन्स कार्ड जे आहे त्याच्यावरती सही करायची आहे. तिसरं जे पेज आहे ते तिसरं पेज अशा टाईपमध्ये आहे. या तिसऱ्या पेजला कसल्याही प्रकारचं सोबत घेऊन गेला किंवा नाही गेला तरी काही फरक पडत नाही. ते डा प्रिंट करा किंवा नाही करा, तुम्ही कलर प्रिंट करा किंवा ब्लॅक व्हाईट प्रिंट करा, काही अडचण येत नाही, त्याबद्दल काही अडचण येणार नाही. दुसरा महत्त्वाची गोष्ट म्हणजे नीट ॲडमिट कार्ड उपलब्ध झालेले असलेले आत्ता त्याच्यामध्ये तपासून घ्या, परंतु कदाचित चार तारखेपर्यंत काही दुरुस्ती असेल तर ते सुद्धा आपल्याला अपडेट होणार आहे. काही पी डब्ल्यू डी स्टुडंट्ससाठीमध्ये असं काही झालेलं आहे की त्यांनी परीक्षेचा फॉर्म भरत असताना देताना दुसरं दिलेलं आहे आणि लोकोमोटरी डिसऑ डिसऑर्डर म्हणून आले, म्हणजे व्हिज्युअल डिसऑर्डर आले आणि त्यांनी दिलेलं होतं आणि लोकोमोटरी डिसऑर्डर म्हणून त्या ठिकाणी आलेलं आहे. ते तुम्ही मेल करा सर्वांनी, एन टी एच्या रजिस्टर्ड मेलवरती मेलवर I डीवरती मेल करा. तु तुम्हाला चार तारखेपर्यंत अपडेट केलं जाईल. समजा नाही केलं गेलं, शक्यतो केलं जाईल आणि तुमच्या ॲडमिट कार्डवरती ते तसं बदलून चार तारखेपर्यंत येऊ शकतंय, परंतु समजा नाही आलं तरी काळजी करण्याची काही कारण नाही. दुसरी गोष्ट, ॲडमिट कार्डमध्ये तीन पेजेस आहेत. पहिले त्याची कलर किंवा ब्लॅक व्हाईट अशा प्रकारचे कोणतेही करून तुम्ही सेव्ह करा आणि आपल्या मित्राला मेल करून ठेवा. पहिला पेज आणि नीट भरत असताना अपलोड केलेल्या फोटोमध्ये डाव्या बाजूला तुम्हाला मी आत्ताच सांगितलं की डाव्या बाजूला जो आहे त्याच्यामध्ये तुम्ही स्वतःचा फोटो जो वरती आहे तोच करा आणि तिथं सही मात्र अंगठा जो आहे तो मात्र डाव्या हाताचा तिथं करून घ्या. हे सगळं एकंदरीत तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. ॲडमिट कार्ड, ड्रेस कोड आणि परीक्षेच्या संदर्भात सर्व सूचना जो आहे तो पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण जे दिलेल्या होत्या त्या संदर्भात तशाच पद्धतीनं असणार आहेत. पण तरीसुद्धा मी आज तुम्हाला जे ॲडमिट कार्डवरती आपल्याला छापून आलेलं आहे, म्हणजे हे जे तिसरं पेज आहे हे इंग्लिशमध्ये जे इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहेत या इंट्र इन्स्ट्रक्शन्स दिलेल्या सगळ्या डिटेल्स मी तुम्हाला या माध्यमातून सांगणार आहे. ॲडमिट कार्डमध्ये रिपोर्टिंगचं टायमिंग आहे ते अकरा वाजेपर्यंत आहे, अकरापासून सुरू होणार आहे. त्याच्या अगोदर तुम्हाला एक्झामिनेशन सेंटरवरती सोडलं जाणार नाही आहे. परत गेट क्लोजिंग सेंटरचं जे गेट क्लोजिंग आहे ते दीड वाजता आहे, दीड वाजताच्या पुढे घोटला सोडलं जाणार नाही. त्यामुळं अकरा ते दीड या दरम्यानच तुम्हाला सोडलं जाणार आहे. Not allowed after gate closing असं त्यांनी स्ट्रिक्टली आपल्याला सांगितलं आहे. कंप्लीट ॲडमिट कार्ड शि शिवाय सेंटरवर जाऊ नका. तुमचं ॲडमिट कार्ड पहिलं कंप्लीट करून घ्या, दोन्ही फोटो लावा आणि तुमचा अंगठा करा, एवढंच तुम्ही करायचं आहे. सह्या तीन प्रकारच्या आहेत, एक पहिल्या पेजवर, दुसऱ्या पेजवर आणि तिसऱ्या पेजवर जे आहे ते त्यांच्याकडे असणाऱ्या अटेंडन्स लेट अटेंडन्स कार्डवरती करायचं आहे, ते तिथं सही करायची आहे. पोस्टकार्ड साईज फोटोच्या लेफ्ट साईडला स्टुडंटचा आहे आणि राईट साईडला जो काही लेफ्ट साईडला जो आहे तो ॲडमिट कार्डचं जे दुसरं पेज आहे त्याच्या लेफ्ट साईडला इनव्हिजिलेटरचं आहे आणि राईट साईडला स्टुडंटचा स्टुडंट्स सिग्नेचर आहे, हे लक्षात ठेवा. इन सॉरी इन्व्हिजिलेटरची सही लेफ्ट साईडला आहे आणि उजवा उजव्या बाजूला जे आहे ती राईट साईडला आपल्याला स्टुडंटची आहे, हे लक्षात घ्या. फोटो चिकटवूनच तुम्हाला प्रवेश करायचा आहे, म्हणजे तिथे जाऊन आपल्याला सोय असेल की मी तिथे चिकटवतो असं गरज नाही आहे. हे दोन्ही फोटो, छोटा फोटो आणि मोठा फोटो, त्याचबरोबर एक छोटा फोटो आपल्यासोबत घेऊन जायचा आहे, ते तिकडे अटेंडन्स कार्डवरती चिकटवायचं आहे. सोबत काय घेऊन जायचं आहे बघा, आधार कार्ड, पॅन कार्ड, त्याचबरोबर खूप साऱ्या गोष्टी सांगितल्या होत्या मी तुम्हाला. बारावीचं जे हॉल तिकीट आहे ते किंवा ह्याच्यापैकी कोणतंही आयडेंटिफिकेशन, शक्यतो आधार कार्ड घेऊन जावा. त्याचबरोबर जे काही आयडेंटिफिकेशनचं पाठीमागे सांगितलेल्या सगळ्या गोष्टी, पॅन कार्ड असेल किंवा पासपोर्ट असेल, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला सा चालणार आहेत. ई कार्डसुद्धा चालतं, परंतु आधार कार्ड शक्यतो घेऊन जावा. वॉटर क्लिअर वॉटर बॉटल पाहिजे, ती कसल्याही प्रकारची ट्रान्सपरंट असली पाहिजे, असली तरी तुम्हाला पाण्यात त्याच्यावरती चिकटवलेलं काय असेल तर ते काढून घ्या, म्हणजे क्लिअर असली पाहिजे. आता आपण बिसलरीची बाटली घेतली आणि समजा त्याच्यावरती चिकटवलेलं त्यांचं जर ब्रँड असेल तर ते काढून टाका. फोटो ॲडिशन, अटेंडन्स, एक ॲडिशनल फोटो तुम्हाला घेऊन जायचं आहे की ते अटेंडन्स सीटवरती चिकटवायचं आहे, ते तिथं चिकटवायचं आहे, लक्षात घ्या. पी डब्ल्यू डी डॉक्युमेंट्स आणि स्क्राईब रिलेटेड काय डॉक्युमेंट्स आहेत ते एक तुम्हाला घ्यायचं आहे. पी डब्ल्यू डी तुमच्या सर्वांसाठी नाही, ज्या विद्यार्थ्यांचं अपंगत्वाचं सर्टिफिकेट आहे ते घेऊन जायचं आहे. त्याचबरोबर ज्यांना स्क्राईब किंवा लेखक आपण म्हणतो, म्हणजे जो लेखक लिहिणारा दुसरा असतो तो जर समजा तुमच्याकडे असेल तर त्याच्याशी रिलेटेड सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला घेऊन जायचं आहे. हे सर्वांसाठी नाही, फक्त पी डब्ल्यू डी विद्यार्थ्यांसाठी आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही घेऊन जायचं नाही. एक आधार कार्ड, एक फोटो आणि फोटो चिटकवून आणि एक मोठा फोटो चिटकवून आणि Admit Card एवढंच घेऊन जायचं आहे. ट्रान्सफरन्स पाणी पाट बॉटल फक्त घेऊ शकतो. पेन, पेन्सिल, पॅड काही नाही, पिन नाही आणि कसले डिजिटल लॉक वगैरे काही नाही. त्या ठिकाणी घड्याळ असतं, काही प्रश्न येतो तर शंभर टक्के प्रत्येक रूममध्ये एक घड्याळ असतं, हे लक्षात घ्या. पेपर दुसरा महत्त्वाचा एक त्यांनी इन्स्ट्रक्शन सांगितलेलं आहे की पेपर तुमचा कधीही संपला, माझा एक तासात संपला, मी चाललो बाहेर, नाही चालत, तुम्हाला पाच वाजून वीस मिनिटांनंतरच तुम्हाला सोडलं जाणार आहे, त्याच्या अगोदर तुम्हाला एक्झाम सेंटरच्या बाहेर सोडलं जाणार नाही, हे इन्स्ट्रक्शन त्यांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर ब्लँक पेपर किंवा कोरे पेपर्स वगैरे घेऊन जाण्यासाठी अलाउड आहे का, तर शंभर टक्के अलाउड नाही. तुम्हाला पेपरवरती जेवढा जेवढा स्पेस आहे त्याच्यावरती तुम्ही कितीही कॅल्क्युलेशन करून घेऊ शकता. There is no blank paper allowed. तुम्हाला कोरे पेपरसुद्धा अलाउड नाही कॅल्क्युलेशनसाठी. एक्झामनंतर O M R sheet original आणि ओ ऑफिस कॉपीचे दोन प्रकार असतात. Original O M R sheet आणि ऑफिस कॉपी ह्या दोन्ही, त्याचबरोबर Admit Card, हे तिन्ही गोष्टी आपल्याला एक्झामिनेशन सेंटरमध्येच घेऊन जायचं आहे. बाहेर घेऊन कसल्याही प्रश्न येऊन उपयोग नाही, ते तिथंच जमा करायचं आहे. ओ एम आर सीट दोन प्रकारचे असतात, एक ऑफिस कॉपी असते आणि original O M R sheet असतं, हे दोन्ही तिथं जमा करायचे. त्याचबरोबर ॲडमिट कार्डसुद्धा तिथेच जमा करायचं आहे. सोबत फक्त काय घेऊन यायचं आहे आपल्याला, तर फक्त आपलं ॲडमिट जे काही क्वेश्चन पेपर आहे ते तेवढं घेऊन यायचं आहे. ओ एम आर सीटवर स्टुडंट्स आणि इन्व्हिजिलेटरची सही आहे किंवा नाही, म्हणजे दोन्ही बघा, ओ एम आर सीटवरती इन्व्हिजिलेटरची आणि स्टुडंटची ह्या दोन्ही सह्या झालेल्या आहेत किंवा नाही ही जबाबदारी इन्व्हिजिलेटरची किंवा एन टी एची नसून ही विद्यार्थ्याची स्वतःची ती करून घेतली पाहिजे असं त्यांनी स्पष्ट इन्स्ट्रक्शनमध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे तुमची सही आणि ओ इन्व्हिजिलेटरची सही तुम्ही त्यामध्ये केली गेली पाहिजे असं स्पष्ट सांगितलेलं आहे. वॉशरूमचा ब्रेक जो आहे तो पहिल्या एक तासामध्ये आणि शेवटच्या अर्धा तासामध्ये तुम्हाला मिळणार नाही. म्हणजे पहिल्या एक तासामध्ये तुम्ही वॉशरूमसाठी जाऊ शकत नाही आणि शेवटच्या अर्ध्या तासामध्ये सुद्धा तुम्ही जाऊ शकत नाही. म्हणजेच याचा अर्थ असा की चार वाजून तीस मि ती पन्नास मिनटं, चार वाजून बघा पाच वाजून वीस मिनिटांनंतर पेपर संपत असेल तर त्याच्या अगोदर अर्धा तास म्हणलं तर चार वाजून पन्नास मिनिटाच्या पुढे तुम्हाला वॉशरूमला जाता येणार नाही, लघवीला वगैरे संडासला जाता येणार नाही. त्याचबरोबर दोन ते तीन या वेळामध्ये सुद्धा वॉशरूमला जाता येणार नाही. एंट्रन्स करत असताना सेंटरमध्ये तुमची सर्व बायोमेट्रिक अटेंडन्स पण चेक केला जाणार आहे, त्याचबरोबर तुमची फुल चेकिंग केलं जाणार आहे, हे लक्षात ठेवा. मेटल चेकिंग वगैरे सर्व केलं जाणार आहे. वॉशरूमला गेल्यानंतर सुद्धा पुन्हा तुमचं बायोमेट्रिक चेक केलं जाणार आहे आणि तुमचे बाकीचे सर्व चेकिंगसुद्धा केलं जाणार आहे, हे लक्षात ठेवा. आणखी एन टी एने आपल्याला सांगितलं की आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून तुमची चेकिंग केली जाणार आहे, त्यामुळे तुम्ही कसल्याही प्रकारचं जे काही डिस्प्यूट होतील अशा प्रकारचं काही घेऊ नका. त्या ठिकाणी घड्याळ असतं, घड्याळाची साठी म्हणून मी गोष्ट आणली असं काही म्हणू नका. पेनची आवश्यकता नाही, पेनसुद्धा आपल्याला प्रोव्हाइड करतं. कोरे पेपर चालणार नाहीत, पिन चालणार नाही, तुमचं कोणतेही ऑर्नामेंट्स चालणार नाहीत, पॅक कोणते शूज वगैरे चालणार नाहीत. ह्या सगळ्या गोष्टी पाठीमागे मी सांगितलेल्या आहेत. एक्झाम सेंटरवरती तुम्ही अकरा वाजल्यापासून सोडायला तयार आहेत, सोडायला तुमची अरेंजमेंट आहे. दीड वाजता तुम्हाला परत बंद होणार आहे, तुम्हाला जाता येणार नाही. एकंदरीत एक्झाम सेंटरला जाण्यासाठी कशा स्वरूपाची तयारी पाहिजे, त्याचबरोबर एक्झाम सेंटरमध्ये तुमची कशा प्रकारची सर्व प्रकारची गोष्ट होणार आहे, ह्या सर्व तीन तास वीस मिनिटाचा आणि त्याच्या अगोदर आणि त्याच्यामध्ये असलेल्या सर्व एन टी एने सांगितलेल्या नियमचा लेखाजोखा मी तुमच्यासमोर मांडण्याचा जो प्रयत्न केला आहे, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर आपल्या व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, त्याचबरोबर आपल्या सर्व इतर मित्रांसाठी हा व्हिडिओ पाठवा की जेणेकरून सर्वांना सर्व इन्स्ट्रक्शन अगदी त्यांच्या मातृभाषेमध्ये मिळतील. एवढंच या निमित्ताने सांगून आमच्या टीम करिअर मेकिंग गायडन्सतर्फे आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना परीक्षेसाठी लाख लाख शुभेच्छा देऊन आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.